भाडले बिनजोडची शर्यत क्रमांक 184 सुटली. पहिल्या बिनजोडमध्ये 76वी बिनजोड होती मथुरची. त्या बिनजोडमध्ये मथुरची आणि मथुरसोबत होता लाडू या जोडीची हार झाली होती. परंतु पुन्हा एकदा दुसऱ्या बिनजोडला मथुरने गुलाल घेतला. मथुरसोबत होता मथुरचा भाऊ टिटवी. तुफान अशी जोड पडली. गाडीवरती होती शंभर ड्रायव्हर आणि पुन्हा एकदा मथुरने कमबॅक करून दाखवला. महाराष्ट्रामध्ये मथुरची चर्चा का असते? हार झाली की त्याच जोमाने पुन्हा एकदा कमबॅक करतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, जी गाडी साईडला होती ती सुद्धा सुंदर पाळली आणि मथुरसाठी खरोखर खूप चांगलं वाटलं, कारण पहिल्या बिनजोडला मथुरची हार झाली होती, परंतु टिटवीने सुद्धा खूप चांगली साथ दिली. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.